तुमच्या
बस. त्या माणसाने 2 महिने झाले आता की काल 4 तारखेला 3 वेळा फोन केला,
फॅन बंद कर फॅन.
फॅन बंद कर.
घरून पोरग नेलेले.
2 नंबर, एक आणि 2 नंबर बटन.
कसा तो लोक आमची इतकी हाल चालली.
जोरात. काय काय झालेलं?
हां, 2 नंबर बटन.
ते पोराला ना तीनदा फोन केला, 3 वेळा, आणि इथून घरून नेलेलं आहे त्याला.
हा.
आणि त्याला काय केलं काय नाही, त्याचा नंबर ते तो लपत हिंडत राहिला नुसता. आमची इतकी मकर चालले, एकट्या पोरावर सगळं चाललंय आमचं. आम्हाला एक खायला घरात काय नाही राहिलं. आमच्या इतक्या भाड्याचं घर आहे एक.
हो.
हे छोटे छोटे पोरं येतो.
हे पोरगा आहे का?
आम्हाला परत यांनी पळायला लावलं इकडे तिकडे, कसं आम्ही जगायचं सांगा.
काय नाव होतं?
या माणसाला एक तर प्यारलाच होईल, ते कामाचं नाहीये, काय करायचं आम्ही सांग.
रडू नका. काय नाव होतं त्याचं?
महेश
महेश पडगलमर. वय किती असेल त्याचं?
34.
34. आणि काय म्हणून न्याला ते म्हणजे?
किन्नर म्हणून न्याला.
किन्नर म्हणून नेला.
त्याला कधी संगमनेर सोडून काही माहितीच नाही त्याला.
हा.
आणि त्यांनी
त्याला दुपारी फोन करून सांगितलं, सकाळी हरवलं तर मी म्हणलं भाऊ त्याला माहिती नाही, सोडू नको.
4 वेळाला त्यांनी फोन केला आणि 5 वेळा तो न्यायला आला घरी ड्रायव्हर स्वतः.
बर.
त्याचे आपल्याकडे मोबाईल तर हे लोकेशन म्हणजे त्यांनी फोन कुठून केला, कसं केला, शेवटी 5 वेळा घरी नाही आला पोराला.
लोकेशन.
आम्ही नको नेऊ, नको नेऊ.
वरून आमच्यावर कंप्लेंट दिली, पोलीस घरी पाठवली, पोलीस गेली त्याला
आणि वरून आमच्याकडे कंप्लेंट पोलीस घरी या
मला दम दिला त्यांनी
दम दिले.
पोलीस दम दिला.
ठेवून.
काय दम दिला तुम्हाला?
मला म्हणत तू होती का इथं, तुला माहिती आहे का?
आणि तिच्या आईचं ऑपरेशन होतं, ती गेली होती तिकडं, मग लगेच जायचं नाही की लेकी बाळांनी भेटायला
एक तर माझी सासू सासरे म्हातारे, माझी बारकाली पोरं, मी काय करायचं? मला कोण सांभाळणार आहे?
दम कोण दिला तुम्हाला?
पोलिसांनी.
पोलिसांनी.
ते बघ कोण आहे दम देणारे, कोण आहे ते?
ते सिटीचे होते, भेटलो त्यांच्याशी. त्यांना जी जी काय परिस्थिती त्याची सांगितली त्यांना.
इथं बसा ताई, इथं.
त्यांना आईची परिस्थिती सांगितली.
इकडं.
इकडे तोंड कर. कारण काय होतं, त्यांनी कंप्लीट कशी
हे एकच पोरग आहे.
नाही
नाही, एक 6 वर्षाचा तो शाळेत
याचा मोठा एक शाळेला आहे, पहिलीला आहे, पहिलीला आहे.
शाळा ते कितवीला आहे?
पहिलीला.
पहिलीला टाकले आता.
आणि आता किती महिने झाले तो म्हणजे 2 महिने.
2 महिने झाले आता.
काल 2 महिने झाले, 4 तारखेला.
4 तारखेला करेक्ट 2 महिने होऊन गेले.
4 तारखेला नेलं रे.
चालायचं. तो भाऊ आहे का त्याचा?
हा, तिसरी डॉक्टर.
ते जवळ ये रे, दिसतंय क्लिअर? हा, बस खाली.
संगमनेरमध्ये अतिशय मानव तस्करीची मोठी घटना घडलेली. महेश पडगलमल हा बौद्ध तरुण गेल्या 1.5 महिन्यापासून
मागच्या 4 तारखेला
4 जून 2024 पासून इथं बाजूला राहत असलेले एका ट्रकच्या मालक आहे का?
हा, सोमनाथ सातपुते.
ड्रायव्हर.
हा, सोमनाथ सातपुते यांनी किन्नर म्हणून त्याला सुरतला नेलं आणि गेल्या 1.5 महिन्यापासून तो गायब आहे. भावानी घरच्यांनी पोलीस कंप्लेंट केली तरी सुद्धा कसली दखल घेतली जात नाही. त्याचं नेमकं काय केलंय, त्याचं हत्याकांड झालंय का त्याला गायब केलंय? त्याचा एक शेवटचा कॉल आला, त्याच्यानंतर त्याचा संपर्क कुटुंबाशी झाला नाही. त्याच्यामुळे ही घटना खूप गंभीर आहे. दलित तरुण आहे, त्याच्या पाठीशी पत्नी आणि 2 मुलं आहेत, म्हातारे आई वडील आहेत आणि पूर्ण उपजीविका त्याच्यावरती या ठिकाणी या कुटुंबाची भाड्याच्या घरात राहते. मी बसलो इथं, रडतायत 2-3 महिन्यापासून. भाऊ पळतोय one one police station Surat, police station Surat, आणि धडपड करून सुद्धा कसलाही पोलीस थारा देत नाही. जो घेऊन गेलाय तो दादागिरीची भाषा करतोय, त्यात यांनाच पोलीस दबाव आणते. तुम्हाला माहित आहे का, एक करता पुरुष घरातून गायब झालाय आणि त्याची दखल घेतली जात नाही. आता कुठं असं वाटायला लागलंय की तो एकदम गायबच केलाय की काय, अशी स्थिती तयार झालेली आहे. मी संगमनेरला त्यांच्या घरी भेटायला आलोय, त्यांची माहिती घेतली. पोलिसांना मी संगमनेरचं आव्हान करतोय की हे चांगलं नाहीये. जर तुम्ही तात्काळ याचा छडा लावला नाही, ही पहिली घटना नाही. मी आढावा घेतलाय, संगमनेरमधले अनेक तरुण गायब झालेले आहेत. संगमनेरला रोजगार नाही. इथल्या नगरच्या नेत्यांनी जरा भूमिका घ्यावी. ते राधाकृष्ण विखे पाटील असतील, थोरात असतील, सगळ्यांना माझं आव्हान आहे की जर तुमच्या जिल्ह्यातील, तुमच्या शहरातील लोकच गायब झालेत, 4-4 लोक या ठिकाणी मिसिंग आहेत, मानव तस्करीची या ठिकाणी एक शक्यता मोठी वाटायला लागलेली आहे. संगमनेरमधल्या अनेक तरुणांचं गायब असणं हे संशयास्पद आहे. त्या सगळ्याचा छडा लागला पाहिजे. डीवायएसपीनी, एसपीनी या घटनेची दखल घेतली पाहिजे. आज एका तरुणाला तुम्ही सुरतला घेऊन गेले आणि त्याला असणार परत आमचा संपर्कच होत नाही. काही CCTV footage काढलेत, तिथल्या त्या कंपनीमध्ये जाताना दिसतोय. कंपनीचं नाव काय?
Padmavati salt company.
Padmavati salt company. या कंपनीच्या गेटवर तो कंपनीत जाताना सीसीटीव्हीच्या फुटेजमध्ये आहे. त्याचा तपासच करायला कोणी तयार नाही. तो दलित तरुण आहे म्हणून तपास करत नाहीत का?
ज्यांनी नेला त्याला चांगल्या प्रकारे माहित आहे की हे गरीब आहेत, हे दलित आहेत, हे माझं काही बिघडू शकत नाही. आणि त्या बळावरती असणार जातीय भावनेतून त्याला गायब करण्यात आलेलं आहे. आमचा तरुण गेला, पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालंय आणि या ठिकाणी आज हे कुटुंब उघड्यावरती पडलंय. वडिलांना पॅरालिसिसचा अटॅक आहे, कसं काम करणार आहेत ते? लहान लेकरं शाळेत जात आहेत, लहान भाऊ आहे, त्याची पत्नी आहे, आई रडते. हे दुःख जर आहे संगमनेरच्या पोलिसांना, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला दिसत नसेल तर दुर्दैव आहे. का शांत बसलंय संगमनेरचं पोलीस? कुणामुळे शांत बसलंय? त्यांनी तात्काळ तपास केला पाहिजे. आमच्या ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष राम दारोळेंनी त्या ठिकाणी तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीच्या आधारे काही तासात याची यंत्रणा या ठिकाणी सुरू केली पाहिजे. जो घेऊन गेला त्याला ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली पाहिजे. त्याला ताब्यात घेऊन सुरतला, बडोद्याला कुठं नेलं त्याला असणारा तपास केला पाहिजे. आणि जर का त्याच्या जीवाला काही झालं असेल तर या ठिकाणी आम्ही कदापि शांत बसणार नाही. आज पूर्ण दलित कुटुंब आमचं उद्ध्वस्त झालंय. ही मानव तस्करी आहे आणि लाज वाटली पाहिजे महाराष्ट्राच्या इथल्या नेत्यांना, इथल्या राज्यकर्त्यांना, संगमनेर नगरच्या, की तुमच्याकडे रोजगार नाही, आमचे माणसं गायब व्हायला लागले. काम नसल्यामुळं बिचारा गाडीवर बसून गेला त्या गाडी ट्रकमध्ये आणि तिकडं काम मिळेल म्हणून त्या ठिकाणी प्रयत्न केले. आमचे महाराष्ट्राचे पोरं गुजरातमध्ये गायब होते. महाराष्ट्राची अस्मिता अशा प्रमाणे संपवली जाते. याची दखल या ठिकाणी एसपींनी घेतली पाहिजे. एसपींनी जर तात्काळ याच्यात भूमिका घ्यावी, डीवायएसपींनी भूमिका घ्यावी, अन्यथा सगळा आढावा काढून तात्काळ या 8 दिवसात संगमनेरला मोर्चा काढल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आमच्या तरुणाला सापडल्याशिवाय आम्ही या ठिकाणी गायब होतो माणूस आणि त्याची केस पण बनत नाही, तपास पण होत नाही. त्यांना सांगते सुरतला जा, हे कुटुंब सुरतला जाण्याजोगं आहे, त्यांच्याकडे एक वेळचं खायची इथं परिस्थिती बिकट आहे आणि तुम्ही म्हणता सुरतला जा. गायब संगमनेरहून झालाय, संगमनेरच्या माणसांनी नेलाय, तर या ठिकाणी त्याची चौकशी व्हायला पाहिजे. महाराष्ट्रातला तरुण गायब गुजरातमध्ये होतो, तुम्ही म्हणता गुजरातला जा, हे चुकीचं आहे. गृहमंत्र्यांनी, महिला याच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाने, मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी आणि आमचा हा दलित तरुण आणि संगमनेरची मानव तस्करी याचा छडा लागला पाहिजे, एक्सपोज झालं पाहिजे, अशी मागणी सुद्धा करतोय. आता पीडित कुटुंब बघा त्या संदर्भात कशी घटना घडली ते सांगतात. जोरात सांग.
सांग ना.
जोरात बोला.
3 वेळा फोन केला, चौथ्यांनी घेऊन गेलेलं आहे, नापत्ता झाला आमच्या पोराचा, सांगत पण नाही, लपत राहिलेलं आहे नुसतं.
आम्हालाच परत धमकी देतात ते.
आम्हाला तिथं पोलीस पाठवत्या, धमक्या देते. आम्ही काय करायचं? आमचे एवढं एवढं पोरग कामाला जातं, आमचे छोटे छोटे मुले, आम्ही उपाशी आहे अक्षरशः घरामध्ये. आम्ही काय खायचं, कसं जगायचं? भाडं.